करण सिन्हा व म्हसवड भागातील शेतकऱ्यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. म्हसवड नगर परिषद अंतर्गतील शेतकऱ्यांना पीएम कुसुम योजना या पोर्टलवरती विरकरवाडी, मासाळवाडी व मसाईवाडी या गावातील शेतकऱ्यांची नावे घेण्यात आली आहेत. या अगोदर या गावांना या योजनेचा लाभ होत नव्हता.
म्हसवड भागातले शेतकऱ्यांचा विषय होता की पीएम कुसुम योजना आहे ती आहे सोलर पंपसाठी आणि म्हसवडचं विभाजन हे तीन गावांमध्ये दोन वर्षापूर्वी झालंय. त्याच्यामध्ये मसाईवाडी आहे, मासाळवाडी आहे आणि विरकरवाडी आहे. पण योगायोगाने असं झालं की ते तीन गावं ह्या त्या पीएम कुसुम योजनेच्या अंतर्गत पोर्टलवरती नाहीत आले आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना इथल्या समजत नव्हतं की ह्या तीन गावांचं नाव का येत नाहीये. आणि ह्या तीन गावं अशी नाहीत, म्हणजे अठराशे अठ्ठावन्न पासून ही जर आपली ब्रिटिशकालीन नगरपालिका आहे त्या नगर परिषद आणि नगरपालिकेमध्ये विरकरवाडी, मसाळवाडी, मासाळवाडी त्यावेळेसपासून समावेश आहे. असं कधीच नाही झालं की ती ग्रामपंचायत होती, आत्तापासूनच ती ग्रामपंचायत आहे असं पण नाही. हे सगळे तिन्ही गावं हे म्हसवड नगर परिषदच्या अंतर्गत आहेत. पण त्या म्हसवड नगर परिषद अंतर्गत असून ह्या तीन गावांचे महसूल तयार झालेत, म्हणजे आपण त्याला तहसीलदार ऑफिस जे म्हणतो हे तिन्ही तहसीलदार ऑफिस तयार झालेत. पण ह्या तहसीलदाराच्या ऑफिसमधून तयार होऊन मला वाटतं की काय डेटा असेल तो त्या योजनांच्या पोर्टलवरती आलाच नाही आणि त्याच्यामुळे हा भाग सोलर पंप पासून वंचित राहिला. आणि जर आपण सोलर पंपचं जर अर्थकारण बघितलं तर मध्ये चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांचे ह्या भागातील वाचतील. जर एक दोन हजार शेतकऱ्यांनी जर हा सोलर पंपची योजनेचा लाभ घेतला तर चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपये दोन वर्षाच्या कालावधीत, म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस ह्या कालावधी वाचण्याचे आम्हाला दिसण्यात सर्वेमध्ये दिसतंय की अर्थकारणामध्ये याचा फरक पडू शकतो. आणि ह्याची सुरुवात अशी झाली की मग हा विषय समजल्यानंतर आम्ही काही शेतकऱ्यांबरोबर कलेक्टर ऑफिसला गेलो, कलेक्टर ऑफिसला मांडणी दिली की असा असा विषय, तोही तिथे विषय आम्हाला स्वतःला पण माहित नव्हता, शेतकऱ्यांना पण माहित नव्हतं कुठे नक्की अडचण येते. मग आम्ही कलेक्टर ऑफिसांची कलेक्टर साहेबांशी चर्चा करू, तो विषय परत आम्ही जिल्हा अधीक्षक यांच्याकडे दिला, जे सातारा जिल्ह्याचे कृषीचे अधिक अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय लावला. नंतर आम्ही तहसीलदारांना पण हा विषय सांगितला. नंतर म्हसवडचे जे सीओ आहेत त्यांना पण हा विषय सांगितला की तुम्ही पत्र पाठवा. मग त्यांनी ईमेल केला, त्यांनी पत्र पाठवलं आणि नंतर मी माजी कृषी सचिव आहेत, आता ते कोऑपरेटिव्ह मध्ये आलेत, पण ते कृषी सचिव जे आहेत अनुप कुमार सर, त्यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांना पण हा विषय समजून सांगितला. नंतर त्यांनी इथल्या इंजिनियर्सला ते पोर्टलवरती चेंजेस करायला सांगितले आणि आम्हाला आज दिसतंय की ते हा शेतकऱ्यांच्या ह्या लढ्याला प्रामुख्याने चांगला यश भेटलाय. अजून असे खूप विषय असतील शेतकऱ्यांचे, त्याच्यामध्ये आम्ही भाग घेतोय, बघतोय की हा विषय कसा मार्गी लावू शकतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.